धामणगाव रेल्वे शहरातील मुख्य बाजारपेठेत असलेल्या जीर्ण आणि कीड लागलेल्या झाडामुळे अपघाताची शक्यता निर्माण झाली आहे. त्या अनुषंगानं नागरिकांनी आणि व्यापाऱ्यांनी अनेकदा निवेदनं देऊनही नगरपालिका प्रशासन याकडे दुर्लक्ष करतायत. याबाबत नागरिकांमध्ये रोष निर्माण झाला आहे.
amaravati जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे शहरातील बुधवार बाजार रोडवर एक झाड जीर्णावस्थेत आहे. नगर परिषदेला बुधवार बाजारमधील सर्व दुकानदारांनी कार्यालयात लेखी स्वरूपात तक्रार देऊन सुद्धा वर्ष उलटलं, मात्र कुठल्याही प्रकारची कारवाई नगर परिषदेच्या वतीनं करण्यात आली नाही. हे झाड जमिनीच्या मुळातूनच कीड लागलेलं असल्यानं झाडाची एक फांदी नगर परिषदेच्या इमारतीला अडकली आहे. एक प्रकारे हे झाड नगर परिषदेच्या इमारतीच्या आधारे कसं तरी उभं आहे. तक्रार देऊन सुद्धा साधी पाहणी देखील या ठिकाणी करण्यात आली नाही. तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बाजार भरतो. बाजारात अनेक लोक, महिला, लहान मुलं येतात. तर या परिसरात एक शाळा देखील आहे. अशावेळी हे झाड जर कोसळलं आणि अघटित घटना घडली तेव्हा नगर परिषदेला जाग येणार का, असा संतप्त सवाल परिसरातील व्यापाऱ्यांनी विचारला आहे.
मध्ये झाडाची तकलीफ आहे, याच्या पहिले आम्ही ना कंप्लेंट केली होती, नगर परिषदनं काही काम केला नाही. याच्यामुळे काही कोणाची जाणची जिम्मेदार नगर परिषद राहील. जे शाळा आहे, लहान मुलगे येत राहते, तिथं कमी जास्त झाला याचा जिम्मेदार नगर परिषद राहील.
तत्काळ ते झाड तोडण्यात यावं अशी मागणी रिपब्लिकन पार्टी इंडिया आठवले गटाचे जिल्हा संघटक प्रशांत मून यांनी केली.
धामणगाव रेल्वे नगर परिषदचे माननीय कर्तव्यदक्ष मुख्य अधिकारी साहेब यांना नगर परिषदच्या महाराणा प्रताप व्यापारी संकुलच्या सर्व व्यापाऱ्यांनी आजपासून आठ महिने आधी बुधवार बाजारातील हे जे आपल्याला हे झाड दिसत आहे, हे झाड पूर्ण पोकळ झालेले असून कधीही ते झाड पडू शकते, ते बुधवार दिवस असो की कोणताही दिवस असो. आणि नगर परिषदला अर्ज देऊनही झाड छाटणी संदर्भात नगर परिषदेने कारवाई केलेली नाही. आणि भर रस्त्यावर हे झाड असल्यामुळं इथून लहान लहान मुलं बाळं महिला आणि बरेचसे मंडळी रस्त्याने ये जा करत असतात आणि कोणत्याही क्षणी झाड पडू शकते. आणि सन्माननीय मुख्याधिकाऱ्यांना व्यापारी वर्गांनी निवेदन देऊनही त्यावर कारवाई झाली नाही. आणि आता जर आठ दिवसात कारवाई झाली नाही तर आम्ही सर्व व्यापारी मंडळ आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नगर परिषदच्या विरोधात तीव्र आंदोलन करीन आणि त्या आंदोलनाची दखल नगर परिषदेने घ्यावे आणि आंदोलन करताना काही कमी जास्त झालं तर त्याची सर्वस्वी जबाबदारी ही नगर परिषदची राहील.